आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणी जिल्ह्यात 7 ते 9 जून या कालावधीत बकरी ईद साजरी केली जाणार आहे. हा सण शांततेत व सौहार्दपूर्ण वातावरणात साजरा करण्याचं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित शांतता समितीच्या बैठकीत केले आहे. जिल्ह्यात बकरी ईद साजरी करण्याच्या अनुषंगानं काही सूचना करण्यात आल्या आहेत. त्यामध्ये महाराष्ट्र प्राणीरक्षण कायद्यामधील 5 अन्वये गाईची, वळूची किंवा बैलाची कत्तल तसंच बकरी ईद निमित्त करण्यात येऊ नये. केंद्र शासनाच्या नियम 3 अन्वये गर्भधारणा केलेले पशु, 3 महिन्यापेक्षा कमी वयाचे पशु व सक्षम अधिकाऱ्यानं कत्तल योग्य असे प्रमाणीकरण न केलेले पशु यांची कत्तल करण्यात येऊ नये. जिल्हा प्रशासनाकडून बकरी ईद निमित्त जे कत्तलखाने तयार करण्यात आले आहेत त्या ठिकाणीच कत्तल करण्यात यावी. वेगवेगळ्या जागेत किंवा घरी कत्तल करण्यात येऊ नये. कत्तल करण्यात आलेल्या प्राण्यांच्या मांसाची वाहतूक करताना मांस पूर्णपणे झाकलेलं असावं. तर कत्तलखान्याच्या ठिकाणी महापालिका आयुक्त यांनी पाण्याची सोय करावी, तसंच ईदगाह मैदानावर आवश्यक अशा सोयी उपलब्ध करून द्याव्यात अशा सूचना या बैठकीत करण्यात आल्या आहेत. शासनानं केलेल्या पीक कापणी प्रयोगामध्ये पिकाचे उत्पन्न कमी आले, मात्र कंपनीनं केलेल्या पीक कापणी प्रयोगामध्ये उत्पन्न जास्तीचं आलंय. कंपनीच्या म्हणण्याप्रमाणे शेतकरी आणि लोकप्रतिनिधींनी दबाव टाकून कमी उत्पन्न निघाल्याचं दाखवलं ते मान्य नाही असं कारण दाखवून ICICI Lombard कंपनीनं शेतकऱ्यांचा पीक विमा देण्यासाठी चालवलेली बनवाबनवी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी फेटाळून लावली आहे. जर शेतकरी आणि लोकप्रतिनिधी यांनी दबाव टाकून कमी उत्पन्न दाखवलं तर तुम्ही त्यावेळी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार का नोंदवली नाही? तसंच एखाद्या ठिकाणी असा प्रकार झाला असेल तर असे आपण मान्य केले तरी जिल्ह्यात तसे सर्वत्र प्रकार झाले होते याला पुरावे काय आहेत असंही कोकाटे यांनी ठणकावलंय. त्यामुळं कंपनीच्या म्हणण्यात काही तथ्य नाही. आज शेतकऱ्यांना पीक विमा आर्थिक मदत वाटप करण्याची वेळ आली की अशी बनवाबनवी आठवते काय असं फटकारत कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी ICICI Lombard कंपनीच्या विरोधात त्या 43,960 शेतकऱ्यांच्या बाजूनं सक्षम बाजू मांडून आर्थिक मदत मिळवून द्या असे निर्देश कृषी आयुक्तांना दिले आहेत. जिल्ह्यातील पीक विमा वाटप प्रकरणी आमदार राजेश विटेकर यांनी केलेल्या मागणीवरून कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी आज त्यांच्या दालनामध्ये बैठक आयोजित केली होती. या बैठकीला कृषी संचालक विनय आवटी, आमदार राजेश विटेकर, एकनाथ साळवे, किशोर ढगे, अर्जुन साबळे, कल्याण साबळे, गोपीनाथ शिंदे यांनी बैठकीत विविध मुद्दे मांडले. तर आमदार रत्नाकर गुट्टे आणि जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे हे ऑनलाईन पद्धतीनं या बैठकीला उपस्थित होते.
पोलीस मुख्यालयात असलेल्या पोलीस परेड ग्राउंडवर किल्ल्याची प्रतिकृती उभारण्याचं काम सुरू आहे. अत्यंत विशाल अशी ही किल्ल्याची प्रतिकृती उभारण्यात येते. पोलीस दलातील विविध कार्यक्रम मुख्यालयातील याच मैदानावर घेण्यात येतात. ही प्रतिकृती उभारण्याचं काम सुरू असून लवकरच पोलीस मुख्यालयामध्ये हा किल्ला नागरिकांना पाहायला मिळणार आहे.
Medical, engineering, pharmacy, veterinary, agri व इतर प्रवेशासाठी आता परभणी शहरात काउन्सिलिंग सुविधा उपलब्ध. 2008 पासून हजारो विद्यार्थ्यांना अचूक व परिपूर्ण मार्गदर्शन. नांदेड, छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि आता परभणीतही सुविधा उपलब्ध. Sunbeam education, MBBS, BDS, BAMS, BHMS, BPTH साठी काउन्सिलिंग व प्रवेशाबाबत इत्यंभूत माहिती दिली जाते. प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शन व ऑनलाईन ॲप्लिकेशन सेंटर. संपर्क: देशमुख हॉटेल परिसर, व्यंकटेश नगर, कारेगाव रोड, Parbhani. मोबाईल 9767571537 आणि 9689969002.
गंगाखेडच्या बसस्थानक इथं आयोजित नवीन बसचं लोकार्पण आज आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी राज्य परिवहन महामंडळाकडून प्राप्त झालेल्या नवीन 8 बसेसचं लोकार्पण झालंय. या कार्यक्रमाचं औचित्य साधून आमदार गुट्टे यांनी प्रवाशांशी मनमोकळा संवाद साधला, तसंच त्यांच्या अडचणी देखील समजून घेतल्या. तालुक्यातील दळणवळण यंत्रणा अधिक सक्षम करण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करा, ज्येष्ठ नागरिक, महिला व युवतींच्या सुरक्षित प्रवासासाठी योग्य धोरण राबवाव्यात अशा सूचनाही त्यांनी केल्या. कामगार ते आमदार असा दैदिप्यमान प्रवास असलेले आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या जडणघडणीमध्ये एसटीचा मोठा वाटा आहे. त्यामुळे त्यांना एसटीविषयी विशेष प्रेम आणि आकर्षण आहे. लहानपणी परिस्थितीचे चटके सोसत असताना त्यांना एसटीने मोठा आधार दिला असल्याचं त्यांनी आवर्जून यावेळी सांगितलं. तसंच एसटीवरच्या प्रेमापोटी तालुका बसस्थानक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते पुढे अहिल्यादेवी होळकर चौकादरम्यान लालपरीची सफर त्यांनी अनुभवली आणि आजपर्यंतच्या एसटी प्रवासातील आठवणी त्यांनी जाग्या केल्या. महावितरण मंडळ कार्यालयाच्या वतीनं 20व्या वर्धापन दिनानिमित्त विद्युत सुरक्षा सप्ताहांतर्गत विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. 1 जून ते 6 जून दरम्यान अधीक्षक अभियंता यांच्या मार्गदर्शनाखाली हे उपक्रम राबवण्यात येत आहेत. आज महावितरणच्या मुख्य कार्यालयातील सभागृहामध्ये निबंध स्पर्धा संपन्न झाली. याप्रसंगी कार्यकारी अभियंता गाडेकर, चाचणी विभागाचे कार्यकारी अभियंता चाकूरकर, व्यवस्थापक श्रीमती कदम, उपव्यवस्थापक घुगे यांच्यासह सर्व संघटनांचे पदाधिकारी यांची उपस्थिती होती. तर विद्युत सुरक्षा संदर्भात असणाऱ्या विषयासंबंधात निबंध स्पर्धा घेण्यात आली. निबंध स्पर्धेची आवड असलेल्या कर्मचाऱ्यांच्या पल्ल्यांनी यामध्ये सहभाग घेतला. अनेक विद्यार्थ्यांनी स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवत ही स्पर्धा यशस्वी केली.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CET ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा: Civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 8087271670 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
पुणे इथं आयोजित पुणे ॲग्री हॅकेथॉन कार्यक्रमात केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू इंद्रमणी यांचा सुपर ज्युरी म्हणून सन्मान करण्यात आला आहे. पुण्यातील सिंचननगर येथील कृषी महाविद्यालयामध्ये 1 ते 3 जून दरम्यान पहिले पुणे ॲग्री हॅकेथॉन आयोजित करण्यात आलं होतं. या हॅकेथॉनच्या आयोजनामध्ये महाराष्ट्र शासन, कृषी विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय पुणे आणि कृषी महाविद्यालय पुणे यांचा सक्रिय सहभाग होता. केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पुणे ॲग्री हॅकेथॉनच्या पारितोषिकांसाठी संस्था निवडणाऱ्या सुपर ज्युरी, ज्युरी आणि इन्क्युबेटर्स पार्टनर्स यांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री चंद्रकांत पाटील, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे, मंत्री भारत गोगावले, जिल्हाधिकारी जितेंद्र हुडी आदींची उपस्थिती होती. यावेळी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांना सुपर ज्युरी म्हणून सन्मानित करण्यात आले. बकरी ईद हा सण राज्यामध्ये 7 जून रोजी साजरा होणार आहे. या सणासाठी मोठ्या प्रमाणावर जनावरांची कत्तल व कुर्बानी देण्यात येते. महाराष्ट्र प्राणी रक्षण अधिनियम राज्यामध्ये संपूर्ण गोवंश हत्याबंदी कायदा लागू करण्यात आला आहे. या सुधारित अधिनियमाप्रमाणे गोवंशाची कत्तल करण्यास पूर्णपणे मनाई आहे. तसंच या अधिनियमातील कलम 5 अ अन्वये गोवंशाची कत्तल, कत्तलीसाठी वाहतूक, कत्तलीसाठी निर्यात आणि कत्तलीसाठी खरेदी विक्री तसंच कत्तलीकरता विल्हेवाट, गोवंशाचं मांस ताब्यात ठेवण्यास आणि राज्याबाहेर कत्तल केलेल्या गोवंशाचं मांस ताब्यात ठेवण्यास सक्त मनाई आहे. त्या अनुषंगानं बकरी ईद सणाच्या दिवशी आपल्या जिल्ह्यात कुठेही गोवंशाची कत्तल होणार नाही, तसंच उपरोक्त अधिनियमाचं उल्लंघन होणार नाही यावर नियंत्रण ठेवावं व या बाबीशी संबंधित सर्व विभागांना अशा सूचना देण्याबाबत जिल्हाधिकारी यांनी आदेशित केलेला आहे. परभणी जिल्हा महसूल आस्थापनेवरील सर्व संवर्गातील बदलीपात्र कर्मचाऱ्यांनी दिलेले बहुतांश विकल्प विचारात घेऊनच बदल्यांची कारवाई करण्यात आली आहे. याबाबत तलाठी व मंडळ अधिकारी संवर्गातील कर्मचारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय, असं जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी स्पष्ट केलंय. परभणी जिल्हा महसूल आस्थापनेवरील सहाय्यक महसूल अधिकारी म्हणजेच अव्वल कारकून, महसूल सहाय्यक मंडळ अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठी व वाहन चालक यांच्या प्रशासकीय बदल्या 2025च्या अनुषंगानं 11 एप्रिल रोजी बदलीपात्र कर्मचारी यांच्या याद्या प्रसिद्ध करून बदलीपात्र कर्मचाऱ्यांकडून 30 एप्रिलपर्यंत शासन निर्णय 9 एप्रिल 2018 अन्वये विकल्प सादर करण्याबाबत कळवण्यात आलं होतं. त्यानंतर या बदल्या करण्यात आलेल्या आहेत.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे माजी जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार बाबाजानी दुर्राणी हे 8 जून रोजी पाथरी इथं आयोजित केलेल्या शेतकरी मेळाव्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहेत. पाथरीच्या जिल्हा परिषद मैदानावर दुर्राणी यांनी या पक्षप्रवेश सोहळ्याच्या निमित्तानं शेतकरी मेळावा आयोजित केला आहे. त्याला राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासह नेते मंडळी उपस्थित राहील. या मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी कंबर कसली असून या मेळाव्यातून जोरदार शक्ती प्रदर्शन ते करतील अशी चिन्ह दिसत आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं पेठ बाबळगाव तालुका पाथरी येथील रणेर कुटुंबियांचा मानाचा राजा या अश्वानं 4 जून रोजी पंढरपूरकडे प्रस्थान केले. विनायक रणेर यांच्या कुटुंबातील मानाचा अश्व दरवर्षी जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होत आला आहे. गेल्या 90 वर्षापासून ही परंपरा आहे. त्याप्रमाणेच याही वर्षी रणेर कुटुंबियांतील मानाचा राजा नामक अश्वानं बुधवारी देहूकडे प्रस्थान केले. त्यापूर्वी रणेर कुटुंबियासह पंचक्रोशीतील समस्त ग्रामस्थांनी त्या अश्वाचं पूजन केलं. त्यापाठोपाठ ग्रामस्थांनी त्या अश्वाच्या मानाच्या अश्वाची गावातून वाजत गाजत मोठी मिरवणूक काढली. ठिकठिकाणी या अश्वाचं महिला मंडळीसह ग्रामस्थांनी पाद्यपूजा करीत दर्शन घेतलं. पूर्णा तालुक्यातल्या वजूर इथं एका 23 वर्षीय विवाहितेनं घर सोडल्याची घटना 1 जून रोजी सकाळी 7 वाजेच्या सुमाराला उघडकीस आली आहे. तिच्या पतीनं दिलेल्या खबरीवरून या प्रकरणी गंगाखेड पोलिसात हरवल्याची नोंद करण्यात आली. गंगाखेड पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या पूर्णा तालुक्यातल्या वजूर येथील ज्ञानदेव आव्हाड व त्यांची पत्नी कविता आव्हाड यांच्यात घरगुती कारणावरून भांडण झाल्यामुळं या भांडणाचा राग मनात धरून कविता आव्हाड यांनी 31 मे रोजी रात्री 10:30 ते 1 जूनच्या सकाळी 7 वाजेपर्यंत घरात कोणाला काहीही न सांगता घर सोडलं. 2 जून रोजी त्याचे पती ज्ञानदेव आव्हाड यांनी गंगाखेड पोलिसात याबाबत फिर्याद दिली. परभणीच्या श्री शिवाजी पॉलिटेक्निकच्या 60 विद्यार्थ्यांना त्यांच्या तृतीय वर्षातील अभ्यासक्रमाचा निकाल लागण्याच्या अगोदरच नामांकित कंपन्यांमध्ये रोजगाराची संधी उपलब्ध झाली आहे. तंत्रशिक्षण हे स्वयंपूर्ण बनवत आहे याचा प्रत्यक्ष अनुभव श्री शिवाजी पॉलिटेक्निकच्या प्रत्येक विद्यार्थ्याला आला आहे. श्री शिवाजी तंत्रनिकेतनमध्ये 9 एप्रिल 2025 रोजी मीडिया प्रायव्हेट लिमिटेड अहिल्यानगर या नामांकित कंपनीच्या वतीनं कॅम्पस इंटरव्ह्यू घेण्यात आले होते. तसंच बजाज, जॉन डिअर, कॉलब्रो प्रायव्हेट लिमिटेड औरंगाबाद या कॅम्पस इंटरव्ह्यूच्या माध्यमातून वयाच्या 19व्या वर्षी विद्यार्थ्यांना रोजगाराची संधी उपलब्ध झाली.
हे विद्यार्थी ग्रामीण भागातील सर्वसामान्य कुटुंबातील असून त्यांना अल्पावधीतच ते आपल्या कुटुंबाचा आधार बनले आहेत. या विद्यार्थ्यांचा तृतीय वर्षातील अभ्यासक्रमाचा शेवटचा पेपर 30 मे 2025 रोजी दिल्यानंतर 31 मे रोजी अहिल्यानगर मीडिया कंपनीच्या वतीनं स्वतंत्र ट्रॅव्हल्स विद्यार्थ्यांना नेण्यासाठी पाठवण्यात आली. प्राचार्य डॉक्टर शाहीद ठेकिया, प्राध्यापक प्रदीप रणखांब व सर्व विभागातील प्रमुख यांचं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभलं.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
सेलू शहरातल्या तहसील कार्यालयासमोर एका वृद्ध शेतकरी पती पत्नी यांनी मालकी व ताब्यात असलेल्या शेतामध्ये जाण्यासाठी रस्ता मोकळा करून द्यावा या मागणीसाठी 2 जून रोजी उपोषण सुरू केलं आहे. उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे. राजेवाडी येथील गट क्रमांक 57मध्ये मालकी आणि ताब्यात असलेल्या 40.47 आर जमीन असून सन 2025 पासून हे वृद्ध शेतकरी रामभाऊ तुरे, राहणार कवडधन, हे वहिती करतात. मागील 2-3 वर्षापासून शेताशेजारी असलेले काही शेतकरी राजकीय दबाव आणि बळाचा वापर करत शेत विक्री कर म्हणून धमकावतात आणि वहिती करण्यास अडथळा निर्माण करतात. त्याचबरोबर कवडधन येथील एक महिला शेतकरी देखील शेतात जाण्यास आणि वहिती करण्यास अडवणूक करते. याबाबत 29 मे रोजी उपविभागीय अधिकारी यांच्याकडे दिलेल्या लेखी तक्रारीत उद्भवलेल्या प्रसंगाची माहिती देत उपोषणाचा इशारा दिला होता. त्यानुसार हे उपोषण सुरू करण्यात आलं आहे. माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांचा परभणी इथं महानगर जिल्हाध्यक्ष तथा परभणीचे प्रथम महापौर प्रताप भैया देशमुख यांच्या निवासस्थानी सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व सेलचे पदाधिकारी आणि नगरसेवकांची उपस्थिती होती. या कार्यक्रमामध्ये येणाऱ्या 10 जूनला पुणे इथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिनानिमित्त आणि 8 जून रोजी पाथरी इथं होणाऱ्या शेतकरी मेळाव्याच्या निमित्तानं सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी या दोन्ही कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन या कार्यक्रमाद्वारे करण्यात आलं आहे. मुस्लिम समाजाच्या बकरी ईद सणानिमित्त महापालिकेद्वारे शहरात तात्पुरत्या स्वरूपात 21 कत्तलखाने उभारले जाणार असून त्या ठिकाणी 42 आणि अधिकारी कर्मचाऱ्यांची देखरेख करण्याकरिता नियुक्ती करण्यात आली. 10 रोडवरील महापालिका कत्तलखाना, मदरसा नूरकुरान, रामेश्वर प्लॉट, गुलजार कॉलनी, मुमताज नगर, जवाहर कॉलनी, बारादरी मस्जिद, रोशन खान मोहल्ला, इनायत नगर, मस्जिद खान मस्जिदजवळ खानसाहेब यांचा मळा, साखळा प्लॉट मस्जिदजवळ, सदरसा खमिसुल उलूम गंगाखेड रोड, दारुल उलूम नोमानिया, पाथरी रोड, फैजुल कुरान जिंतूर रोड, युसुफ कॉलनी मस्जिदजवळ, मुर्गीखाना इक्बाल नगर दादाराव प्लॉट, मदरसा सोहेल बुबकी सुभेदार नगर, मासूम कॉलनी मस्जिदजवळ, मदराज जामिया अशरफिया नुरिया रहमानिया कॉलनी दर्गा रोड, गालिबनगर दर्गा रोड, मदरसा मोहमानिया गुलशने कदरिया दर्गा रोड, मदरसा अवलरूम उलूम हुमेरीलाल गत, गौस कॉलनी दर्गा रोड, उस्मानिया कॉलनी दर्गा रोड, हडकोच्या बाजूला मस्जिदजवळ, गाडीवान मोहल्ला, शाही मस्जिद, राजाराणी फंक्शन हॉलच्या मागे या 21 ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात हे कत्तलखाने उभारण्यात आले आहेत. तसंच नमाज पठणासाठी जिंतूर रस्त्यावरील ईदगाह मैदान, ईदगाह परिसर मैदान, धार रस्त्यावरील अमीन साहब दर्गा मैदान व पिंगळगड परिसरातील साखळा प्लॉट ही 4 ठिकाणं निश्चित करण्यात आलेली आहेत. गंगाखेड तालुक्यातल्या विविध योजनेतील घरकुलधारक पात्र लाभार्थ्यांना 4 जून रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत तहसील कार्यालयाच्या सभागृहामध्ये संपन्न झालेल्या कार्यक्रमामध्ये मोफत 5 ब्रास वाळूचं वाटप करण्यात आलं. वाळू धोरण 2025च्या अनुषंगानं शासन निर्णयाच्या अधीन राहून गंगाखेड तालुक्यातल्या विविध योजनांमधील घरकुलधारक पात्र 7 लाभार्थ्यांना आज तहसील कार्यालयाच्या सभागृहामध्ये आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते मोफत 5 ब्रास वाळू उपलब्ध करून देण्यात आली. यावेळी उपविभागीय अधिकारी जीवराज डाबकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे, तहसीलदार उषाकिरण शृंगारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक आदित्य लोणीकर, साहेबराव भोसले, जयराम मोडके, किशन भोसले, नंदकुमार पटेल, प्रल्हाद शिंदे, संदीप आळनुरे, इक्बाल चौस आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.